श्रुतलेखन म्हणजे डॅडॅश होय. तर याचं उत्तर आहे श्रवण आणि लेखनाचा समन्वय होय. श्रुतलेखन म्हणजे श्रवण आणि लेखनाचा समन्वय होय. पुढचा प्रश्न, संघर्ष व स्पर्धा या डॅडॅश व्यक्तिमत्व विकासाला सहाय्य करतात. तर याचं उत्तर आहे संघर्ष व स्पर्धा या सामाजिक व्यक्तिमत्व विकासाला सहाय्य करतात. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन केव्हा पाळला जातो? तर याचं उत्तर आहे आठ सप्टेंबरला पाळला जातो आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन. पुढचा प्रश्न, समान अंश उपपत्ती कोणी मांडली? समान अंश उपपत्ती यातून कोणी कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांनी मांडली समान अंश उपपत्ती. पुढचा प्रश्न, परिणामाचा नियम कोणी मांडला? परिणामाचा नियम, तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक. परिणामाचा नियम थॉर्नडाईक यांनी मांडला. पुढचा प्रश्न, व्यक्तीची शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यात संबंध डॅडॅश यांनी प्रस्थापित केला. तर याचं उत्तर आहे केशमर यांनी. व्यक्तीची शरीरयष्टी आणि व्यक्तिमत्व यात संबंध केशमर यांनी प्रस्थापित केला. पुढचा प्रश्न, अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे सी ई स्किनर यांनी. अध्ययन अध्यापनाशी संबंध असणारी मानसशास्त्राची शाखा म्हणजे शैक्षणिक मानसशास्त्र अशी व्याख्या सी ई स्किनर यांनी केली. पुढचा प्रश्न, प्रयोजक म्हणजे काय? तर प्रयोजक म्हणजे प्रयोग करणारी व्यक्ती. प्रयोगाची संपूर्ण जबाबदारी त्या व्यक्तीवर असते, त्याला प्रयोजक असे म्हणतात. पुढचा प्रश्न, संदेशवहनामध्ये पत्र लिहिणे हा संदेशवहनाचा डॅडॅश प्रकार आहे. तर संदेशवहनामध्ये पत्र लिहिणे हा संदेशवहनाचा लेखी प्रकार आहे. पुढचा प्रश्न, नवबालोद्यान पद्धतीचा जनक डॅडॅश होय. नवबालोद्यान पद्धतीचा जनक कोण आहे? तर याचं उत्तर आहे जॉन ड्युई. पुढचा प्रश्न, समान अंश उपपत्तीमध्ये बदल करून वुडवर्थ यांनी कोणती उपपत्ती मांडली? समान अंश उपपत्तीमध्ये बदल करून वुडवर्थ यांनी कोणती उपपत्ती मांडली? तर याचं उत्तर आहे समान घटक उपपत्ती. पुढचा प्रश्न, सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती कोणी मांडली? सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे अल्बर्ट बांदुरा यांनी मांडली. पुढचा प्रश्न, डॅडॅश या मानसशास्त्रज्ञाने रंग व जात यात संब सहसंबंध शोधण्याचा प्रयत्न केला. तर याचं उत्तर आहे शेल्डन या मानसशास्त्रज्ञाने रंग व जात यात सहसंबंध शोधण्याचा प्रयत्न केला. पुढचा प्रश्न, जे शास्त्र मान्यता पावलेल्या मानसशास्त्रीय तत्वांचा उपयोग शैक्षणिक समस्यांचा उलगडा करण्यासाठी करते ते शैक्षणिक मानसशास्त्र होय, ही व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे गुर्ती आणि पॉनर्स यांनी केली. पुढचा प्रश्न, ज्याच्यावर प्रयोग केला जातो त्याला डॅडॅश असे म्हणतात. तर त्याला प्रयोज्य असे म्हणतात. पुढचा प्रश्न, अहवाल हा संदेशवहनाचा डॅडॅश प्रकार आहे. तर अहवाल हा संदेशवहनाचा लेखी प्रकार आहे. पुढचा प्रश्न, सेवांतर्गत प्रशिक्षण जिल्हा स्तरावर राबविणारी संस्था डॅडॅश आहे. तर याचं उत्तर आहे डाएट. एन सी टी ईची स्थापना डॅडॅश रोजी झाली. तर याचं उत्तर आहे एन सी टी ईची स्थापना एकवीस मे एकोणीसशे त्र्याहत्तर रोजी झाली. पुढचा प्रश्न, सामान्यीकरण प्रक्रियेमुळे संक्रमण शक्य होते असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे सी एच जड्ड यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, शिक्षण म्हणजे वर्तनातील विकासशील बदल होय असे कोणी म्हटले आहे? तर याचं उत्तर आहे गेट्स यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, प्रभुत्व संपादन उपपत्ती प्रभुत्व संपादन उपपत्ती कोणी मांडली होती? तर याचं उत्तर आहे डॉक्टर ब्लूम यांनी. शिक्षक व विद्यार्थ्यांना जोडणारा दुवा डॅडॅश आहे. तर याचं उत्तर आहे पाठ्यपुस्तक. शिक्षक व विद्यार्थ्यांना जोडणारा दुवा पाठ्यपुस्तक आहे. पुढचा प्रश्न, कन्नड भाषिक विद्यार्थ्याला मराठी शिकताना खूप मराठी भाषा शिकताना खूप अडचणी येतात, हे डॅडॅश संक्रमणाचे उदाहरण आहे. तर याचं उत्तर आहे हे ऋण संक्रमणाचे उदाहरण आहे. साहचर्यवादी उपपत्ती कोणी मांडली? साहचर्यवादी उपपत्ती, तर याचं उत्तर आहे एडवर्ड थॉर्नडाईक. साहचर्यवादी उपपत्ती एडवर्ड थॉर्नडाईक यांनी मांडली. पुढचा प्रश्न, अध्ययन म्हणजे अशी कृती की जी कृती नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी अध्ययनाची व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे गॅरेट यांनी केली. पुढचा प्रश्न, अवधानाचे आंदोलन म्हणजे काय? अवधानाचे आंदोलन, तर याचं उत्तर आहे फुलपाखराप्रमाणे प्रत्येक व्यक्तीच्या मनाचा ओघ हा एका विषयाकडून दुसऱ्या विषयाकडे जात असतो, याला अवधानाचे आंदोलन असे म्हणतात. पुढचा प्रश्न, साधक अभिसंधान डॅडॅश यांची उपपत्ती आहे. साधक अभिसंधान, तर याचं उत्तर आहे स्किनर यांची उपपत्ती आहे. पुढचा प्रश्न, डॅडॅश हा शिक्षकाचा मित्र समजला जातो. तर याचं उत्तर आहे फळा. फळा हा शिक्षकाचा मित्र समजला जातो. पुढचा प्रश्न, प्राथमिक शिक्षक पदासाठी सेवापूर्व प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम तयार करण्याची जबाबदारी डॅडॅशवर आहे. प्राथमिक शिक्षक पदासाठी सेवापूर्व प्रशिक्षणाचा अभ्यासक्रम तयार करण्याची जबाबदारी, तर याचं उत्तर आहे M S C E R टीवर आहे.
पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण या परिषदेची स्थापना केव्हा करण्यात आली? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे एकसष्ट साली. पुढचा प्रश्न, अनुभूतींच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण अशी व्याख्या कोणी केली? अनुभूतींच्या माध्यमाद्वारे वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे शिक्षण अशी व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे गिलफोर्ड यांनी केली. पुढचा प्रश्न, ज्ञानात्मक उपपत्ती कोणी मांडली? ज्ञानात्मक उपपत्ती, तर याचं उत्तर आहे ब्रुनर यांनी मांडली. अंतर्मुखी व बहिर्मुखी हे दोन वर्ग कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? तर याचं उत्तर आहे कार्ल युंग यांनी. अंतर्मुखी व बहिर्मुखी हे दोन वर्ग कार्ल युंग या मानसशास्त्रज्ञाने मांडले. पुढचा प्रश्न, अध्ययन हे नेहमीच उद्दिष्टाधिष्ठित असते हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, एडवर्ड थॉर्नडाईक हा डॅश मानसशास्त्रज्ञ होता. तर हा कुठला मानसशास्त्रज्ञ होता? अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता एडवर्ड थॉर्नडाईक. पुढचा प्रश्न, चेतक व डॅश हे ज्ञानात्मक उपपत्तींचे प्रमुख सूत्र आहे. चेतक व डॅश, तर याचं उत्तर आहे चेतक व प्रतिसाद हे ज्ञानात्मक उपपत्तीचे प्रमुख सूत्र आहे. पुढचा प्रश्न, थॉर्नडाईक यांनी कोणती उपपत्ती मांडली? थॉर्नडाईक यांनी, तर याचं उत्तर आहे प्रयत्न प्रमाद उपपत्ती. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची स्थापना, तर याचं उत्तर आहे तीन फेब्रुवारी एकोणीसशे एकोणनव्वद साली. पुढचा प्रश्न, अध्ययन व अनुदेशन उपपत्ती कोणी मांडली? अध्ययन व अनुदेशन, तर याचं उत्तर आहे आसू बेल यांनी. अध्ययन व अनुदेशन उपपत्ती कोणाची आहे? आसू बेल यांची. पुढचा प्रश्न, व्यक्ती व्यक्तीतील भिन्नता हा बऱ्याच अंशी डॅशवर अवलंबून असतो. तर याचं उत्तर आहे व्यक्ती व्यक्तीतील भिन्नता हा बऱ्याच अंशी अनुवंशावर अवलंबून असतो. पुढचा प्रश्न, विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपी असते. डॅश विद्यार्थ्यांसाठी ब्रेल लिपी असते. तर कोणत्या विद्यार्थ्यांसाठी असते? अंध. अंध विद्यार्थ्यांसाठी असते ब्रेल लिपी. पुढचा प्रश्न, जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे असे कोणी म्हटले आहे? जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे, तर हे असे टी पी नन यांनी म्हटले आहे. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी पद्धती थॉर्नडाईक यांनी त्यांच्या डॅश या ग्रंथात मांडली. तर याचं उत्तर आहे साहचर्यवादी पद्धत उपपत्ती ही थॉर्नडाईक यांनी त्यांच्या ॲनिमल इंटेलिजन्स या ग्रंथात मांडली.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास म्हणजे शिक्षण होय. पुढचा प्रश्न, कुटुंब हे डॅश शिक्षणाचे प्रमुख स्रोत आहे. तर कुटुंब हे अनौपचारिक शिक्षणाचे प्रमुख स्रोत आहे. जननावस्था झिरो ते दोन आठवडे असते, हे विधान बरोबर की चूक ते सांगा. तर याचं उत्तर आहे हे विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती महत्वाचा प्रश्न आहे. श्रेणीबद्ध अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? तर याचं उत्तर आहे गॅग्ने यांनी. मंदबुद्धी विद्यार्थ्यांना शिकवताना डॅश स्वरूपाचे अनुभव अधिक द्यावेत. तर याचं उत्तर आहे मंदबुद्धी विद्यार्थ्यांना शिकवताना मूर्त स्वरूपाचे अनुभव अधिक द्यावेत. पुढचा प्रश्न, परीक्षा म्हणजे डॅश मापन करणे. तर याचं उत्तर आहे परीक्षा म्हणजे संख्यात्मक मापन करणे. पुढचा प्रश्न, समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येणे यालाच डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांच्या मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येणे यालाच प्रतिमा असे म्हणतात. पुढचा प्रश्न, साहचर्यवादी उपपत्तीला सहसंबंध उपपत्ती असे संबोधले जाते. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. साहचर्यवादी उपपत्तीला सहसंबंध उपपत्ती असे संबोधले जाते, हे विधान बरोबर आहे. प्यावलावने अध्ययनाची कोणती उपपत्ती मांडली? तर याचं उत्तर आहे अभिजात अभिसंधान. प्यावलावने अध्ययनाची अभिजात अभिसंधान उपपत्ती मांडली. पुढचा प्रश्न, शिक्षण हा डॅश सूचीतील विषय आहे. शिक्षण हा डॅश सूचीतील विषय आहे. तर याचं उत्तर आहे राज्य सूचीतील. पुढचा प्रश्न, विद्यार्थी उत्तर समजून देतो की पाठांतराने देतो हे तपासणे डॅश परीक्षेने शक्य होते. तर याचं उत्तर आहे तोंडी परीक्षेने शक्य आहे. पुढचा प्रश्न, भ्रूणावस्था दहा आठवडे ते जन्मापर्यंत असते, बरोबर की चूक ते सांगा. तर याचं उत्तर आहे बरोबर आहे. भ्रूणावस्था ही दहा आठवडे ते जन्मापर्यंत असते. संकेत अध्ययन उपपत्ती कोणी मांडली? संकेत अध्ययन उपपत्ती. तर याचं उत्तर आहे टोलमन यांनी मांडली संकेत अध्ययन उपपत्ती. पुढचा प्रश्न, कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक अध्ययनाचा सिद्धांत मांडला? कोणत्या मानसशास्त्रज्ञाने सुलतान नावाच्या चिंपांझीवर प्रयोग करून मर्मदृष्टीमूलक अध्ययनाचा सिद्धांत मांडला? तर याचं उत्तर आहे कोहलर. पुढचा प्रश्न, ज्या अध्ययनार्थीच्या क्षमता व वर्तन सामान्य अध्ययनार्थीपेक्षा वेगळे असते ते डॅश बाल आहे. तर त्याचं याचं उत्तर आहे विशेष बाल आहे.
प्रतिमासृष्टीतील निवडक प्रतिमांच्या आधारे एक आगळे वेगळे मानसिक चित्र तयार करण्याच्या प्रक्रियेला डॅश असे म्हणतात. तर याचं उत्तर आहे कल्पना असे म्हणतात. पुढचा प्रश्न, डॅश या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने एकोणीसशे तेरामध्ये वर्तनवादी विचारसरणी मांडली. तर याचं उत्तर आहे वॅटसन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने एकोणीसशे तेरामध्ये वर्तनवादी विचारसरणी मांडली. पुढचा प्रश्न, मूल्यमापन तंत्राचा उदय डॅशमध्ये झाला. तर याचं उत्तर आहे अमेरिकामध्ये झाला. पुढचा प्रश्न, शैक्षणिक उद्दिष्टे म्हणजे काय? शैक्षणिक उद्दिष्टे. तर याचं उत्तर आहे शिक्षणामध्ये जी उद्दिष्टे समोर ठेवली जातात त्यांना शैक्षणिक उद्दिष्टे असे म्हणतात. शिक्षणामध्ये जी उद्दिष्टे समोर ठेवली जातात त्यांना शैक्षणिक उद्दिष्टे असे म्हणतात. क्षेत्रीय उपपत्ती कोणी मांडली? क्षेत्रीय उपपत्ती. तर याचं उत्तर आहे कुर्ट लेविन यांनी मांडली क्षेत्रीय उपपत्ती. पुढचा प्रश्न, ज्या विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक पंचवीस पेक्षा कमी असतो तो डॅश गटात मोडतो. तर याचं उत्तर आहे तो निर्बुद्ध या गटात मोडतो. समस्येचे विश्लेषण म्हणजे डॅश होय. तर याचं उत्तर आहे समस्येचे विश्लेषण म्हणजे विचार होय. अभिजात अभिसंधान उपपत्ती कोणी मांडली? अभिजात अभिसंधान उपपत्ती. तर याचं उत्तर आहे पॅवलोव यांनी मांडली. एक महिना ते दोन वर्ष ही कोणती विकास अवस्था आहे? तर ही आहे शैशवावस्था. पुढचा प्रश्न, पद्धतशीर वर्तन ही उपपत्ती कोणाची आहे? पद्धतशीर वर्तन. तर याचं उत्तर आहे हल यांची आहे पद्धतशीर वर्तन उपपत्ती. निर्बुद्ध अध्ययनार्थी हे डॅश दृष्ट्या दुर्बल असतात. तर निर्बुद्ध अध्ययनार्थी हे मानसिकदृष्ट्या दुर्बल असतात. पुढचा प्रश्न, पूर्वानुभव यांच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार होय अशी व्याख्या कोणी केली? पूर्वानुभवाच्या विविध अंगांची मनातल्या मनात जुळवाजुळव करणे म्हणजे विचार, तर अशी व्याख्या मन यांनी केली. पुढचा प्रश्न, पेवलाव हे डॅश विज्ञानशास्त्रज्ञ होते. तर याचं उत्तर आहे रशियन विज्ञानशास्त्रज्ञ होते. सहा वर्ष ते नऊ वर्ष ही पूर्व किशोरावस्था आहे. हे विधान चूक की बरोबर ते सांगा. तर याचं उत्तर आहे बरोबर आहे, सहा वर्ष ते नऊ वर्ष ही पूर्व किशोरावस्था आहे. सानिध्य अभिसंधान उपपत्ती कोणाची आहे? सानिध्य अभिसंधान उपपत्ती. तर याचं उत्तर आहे गुर्ती यांचे आहे सानिध्य अभिसंधान उपपत्ती.
डिस्कॅल्क्युया डिस्कॅल्क्युया हा दोष कोणत्या विषयात आढळून येतो? तर याचं उत्तर आहे गणित. दहा, शंभर, हजार ही डॅश प्रकारचे संबोध आहेत. तर याचं उत्तर आहे संख्यावाचक संबोध आहेत. पुढचा प्रश्न, गुंतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे डॅश असे स्टाउट यांनी म्हटले तर डॅश म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी सांगितले. तर याचं उत्तर आहे गुंतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण असे स्टाउट यांनी म्हटले. गुंतानुभवांचे पुनरुज्जीवन म्हणजे स्मरण असे स्टाउट यांनी म्हटले तर स्मृती म्हणजे नवा अनुभव असे रॉस यांनी सांगितले. पुढचा प्रश्न, कोणत्या मनःशास्त्रज्ञांनी वर्तनवादी दृष्टीने मानसिक प्रक्रियांचा अभ्यास केला? तर याचं उत्तर आहे पॅवलॉव व बेरेखोरेव. नऊ वर्षे ते बारा वर्षे ही डॅश किशोरावस्था आहे. तर याचं उत्तर आहे ही उत्तर किशोरावस्था आहे, नऊ वर्षे ते बारा वर्ष. डिस्लेक्सिया हा एक डॅशचा दोष आहे. तर हा एक वाचनाचा दोष आहे डिस्लेक्सिया. पुढचा प्रश्न, ज्या गोष्टी आपल्याला चटकन आठवतात त्या धारणेच्या पातळीला डॅश पातळी असे म्हणतात. तर ज्या गोष्टी आपल्याला चटकन आठवतात त्या धारणेच्या पातळीला बोधात्मक चाचणी असे म्हणतात. साधक अभिसंधान या उपपत्तीचा उद्गाता म्हणून कोणास ओळखले जाते? साधक अभिसंधान या उपपत्तीचा उद्गाता, तर याचं उत्तर आहे बी एफ स्किनर यांना. पुढचा प्रश्न, बी एफ स्किनर हा डॅश मानसशास्त्रज्ञ होय. तर हा एक अमेरिकन मानसशास्त्रज्ञ होता बी एफ स्किनर. पौगंडावस्था ही डॅश ते डॅश वर्षे वयापर्यंत असते. तर याचं उत्तर आहे पौगंडावस्था ही बारा ते चौदा वर्षे वयापर्यंत असते. पुढचा प्रश्न, बी एफ स्किनर यांनी डॅशवर प्रयोग केला. तर याचं उत्तर आहे बी एफ स्किनर यांनी कबुतरावर प्रयोग केला. मनन करणे हा स्वयंअध्ययनाच्या एस क्यू थ्री आर तंत्रातील डॅश टप्पा आहे. तर मनन करणे हा स्वयंअध्ययनाच्या एस क्यू थ्री आर तंत्रातील पाचवा टप्पा आहे. पुढचा प्रश्न, उद्दिष्ट प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या कृतीला डॅश वर्तन म्हणतात. तर याचं उत्तर आहे उद्दिष्ट प्राप्तीसाठी केल्या जाणाऱ्या कृतीला साधक वर्तन म्हणतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण दिन केव्हा पाळला जातो? तर याचं उत्तर आहे अकरा नोव्हेंबरला पाळला जातो राष्ट्रीय शिक्षण दिन. पुढचा प्रश्न, डॅश यांच्या मते बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो. तर याचं उत्तर आहे थॉर्नडाईक यांच्या मते बुद्धीला उंची, रुंदी आणि वेग असतो. पुढचा प्रश्न, डॅश ही संप्रेषणातील पहिली पायरी आहे. तर संदेश ही संप्रेषणातील पहिली पायरी आहे. पुढचा प्रश्न, उच्चारातील लकब व आवाजातील भावनिकता या प्रश्नावर परिणाम करणाऱ्या घटकांना डॅश म्हणतात. तर याचं उत्तर आहे पराभाषिक घटक म्हणतात.
युंग यांच्या मते भावनेच्या आहारी जाणारी व्यक्ती कोणत्या प्रकारात मोडते? तर याचं उत्तर आहे अंतर्मुख. पुढचा प्रश्न, मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. मानव आणि मानवेतर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या को व्या अशी व्यापक व्याख्या कोणी केली? तर याचं उत्तर आहे मॉर्गन किंग आणि रॉबिन्स यांनी. शिक्षकाच्या अभिवृत्ती विकसित होण्याच्या प्रमुख तीन अंगे कोणती? तर याचं उत्तर आहे ज्ञाननिष्ठ, अध्ययनार्थीनिष्ठ व समाजनिष्ठ. शिक्षकाच्या अभिवृत्ती विकसित होण्याची प्रमुख तीन अंगे ज्ञाननिष्ठ, अध्ययनार्थीनिष्ठ व समाजनिष्ठ. पुढचा प्रश्न, मूल्यमापनाचे प्रत्येक साधन एका विशिष्ट डॅशवर आधारित असते. तर मूल्यमापनाचे प्रत्येक साधन एका विशिष्ट उद्दिष्टावर आधारित असते. पुढचा प्रश्न, डॅश तंत्रामुळे विद्यार्थ्याची खरी प्रगती कळते. तर याचं उत्तर आहे मूल्यमापन तंत्रामुळे. मूल्यमापन तंत्रामुळे विद्यार्थ्यांची खरी प्रगती कळते. पुढचा प्रश्न, डॅश ही पाठाची पहिली पायरी आहे. तर याचं उत्तर आहे प्रस्तावना ही पाठाची पहिली पायरी आहे. पुढचा प्रश्न, जेरॉस ब्रुनर यांनी डॅश प्रतिमान विकसित केले. जेरॉस ब्रुनर यांनी डॅश प्रतिमान विकसित केले, तर कोणते? संकल्पना प्राप्ती. पुढचा प्रश्न, परिसराच्या निरीक्षणातून विद्यार्थ्यांची डॅश जागृत होते. तर परिसराच्या निरीक्षणातून विद्यार्थ्यांची विचारशक्ती जागृत होते. डॅश यांना आधुनिक मानसशास्त्राचा जनक असे म्हटले जाते. तर याचं उत्तर आहे ॲरिस्टॉटल यांना आधुनिक मानसशास्त्राचा जनक असे म्हटले जाते.